Shirur च्या जागेवरनं महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे अजित पवारांनी Shirur च्या जागेसाठी पार्थ पवार यांच्यासाठी फिल्डिंग लावल्याची माहिती मिळतीये, तर दुसरीकडे शिंदे गटाकडूनही या जागेवर दावा करण्यात येतोय. सर्वांनी shirur मतदारसंघावर दावा केलेला असून मी खासदारकीसाठी आक्रोश करणार नाही असं आढळराव पाटलांनी मुख्यमंत्र्यांसमोर म्हटलंय. यावर आढळराव पाटील यांना त्यांच्या कामाची पोचपावती मिळणार असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलाय. यावेळी बोलताना शिंदेंनी अप्रत्यक्षरित्या अमोल कोल्हेंवर देखील निशाणा साधलाय.
साहेब, हा मतदारसंघ तसा खूप चर्चेत आहे, सगळ्यांनी इथं क्लेम केलेला आहे. मी असं म्हणणार नाही की मला आपला मतदारसंघाच्या मतदारसंघ जो काही आपला निर्णय असेल, जे काय बघतील तिन्ही पक्ष एकत्रितपणे, पण मी एवढं एक सांगेन, खासदारकीसाठी मी आक्रोश करणार नाही, आक्रोश करणार नाही. आपला आदेश आमच्या दृष्टीनं मोलाचा आणि महत्त्वाचा राहील.
आपण खासदार 3 वेळा निवडून आलात, पण 3 वेळा निवडून आल्यानंतर आपण पराभूत झाल्यानंतर या ठिकाणी पायाला भिंगरी लावून मतदारसंघामध्ये फिरताय, याची पोच पावती नक्की मिळेल. आपण नेता आहात, अभिनेता म्हणून व अभिनेता म्हणून राजकारणामध्ये कधीतरी फ्लूकमध्ये होऊन जातं, पण ते कायम नसतं.